आता इथं लय सूत्र सांगायचे मला तुम्हाला. सूत्र लय बारीक आहे का? सूत्र बारीक आहे का? आता ज्ञान येतानाच ग घेऊन येतोय. आता आपलं काम काय आहे? ग ला दाबायचं आणि ज्ञानाला वर काढायचं. ज्ञान वर आलं का खाली गेला तो ग. महिला महिला कुरड्या करतात, कुरड्या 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 कुरड्या. गहू भिजवायचे, आता सीझनच आहे म्हणून आपलं त्या म्हणूनच उदाहरण. चीक करायचा, शिजवायचा आणि सोऱ्या आहे, सोऱ्या सोऱ्या म्हणता ना तुम्ही त्याला, त्या सोऱ्याच्या मध्ये चीक भरायचा आणि एक बाई वरून आणि एक बाई खाली. वरची जी बाई आहे तिनं दाब द्यायचा आणि खाली जी बाई आहे तिच्या हातात ताट आहे. आता वरची बाई जरा तब्येतीनं स्ट्रॉंग होती, सोऱ्याच दाबला. आता खालच्या बाईनं ताटली फिरावा का नाही, तशीच राहिली. मग तो कुरडा तयार झाला, कोरडा, कोरडाही नाही. आता इथं लय मार्मिक आहे बरं का. त्या बाईने योग्य मापात दाब दिला पाहिजे, त्याच्यापेक्षा खाली असणाऱ्या बाईनं योग्य आकार दिला पाहिजे. त्याला आकार देणं कोणाच्या हातात आहे? बस. मग ज्ञान नावाची वस्तू टिकवायची असेल तर मी नावाचा दाब काढून टाकला पाहिजे आणि ज्ञानाला आकार दिला पाहिजे का ती कुरडई तयार होईल. त्याला आकार देणं, खालची बाई हुशार पाहिजे, नाही तर ती मशनीच थुकली चिकात. तिला म्हणलं एवढीच कुरडई काळी कशी काय झाली? ती म्हणली चिकात सुद्धा कलर आहे. काय बोलायचं? नाही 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 नाही, त्याला आकारच द्यायला पाहिजे महाराज. मग या जगाला आकार देणारा कोण आहे? नववा अध्याय. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, सूर्याचं चालणं माझी या सत्ते, वेदाशी बोलणे माझी या सत्ते, झाडाचं पान माझ्या ताब्यात. आणि हा जगाला आकार आहे ज्ञान. आलं बरं का? आता फायनल झालं. ज्ञान टिकेल पण कोण गेला पाहिजे? ग. हा पिटला. आता दुसरं वाक्य, लक्ष्मी ही ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याला त्याला मिळतेच. तुमचं मत काय? शिपाई आहे, 15,000 पगार लय झाला तुला, तू काय माणसं मारीत नाही इडवर. एक वाक्य नाही का? लक्ष्मी ही ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याला त्याला मिळतेच. पण मला वाक्य सांगायचंय पुढचं, ते पटतं का पहा तुम्हाला. हाला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. कीर्तनात आपल्या दोन्ही बाजू चालतील, येस बी नो बी. आपल्याकडे दोन्हींची उत्तर आहे. तुम्ही म्हणले आम्हाला पटलं नाही, उत्तर उत्तर नीट आहे का? उत्तर परत नीट आहे का? लक्ष्मी ही ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याला त्याला मिळतेच, फक्त सांभाळता आली पाहिजे.
500 रुपये रोज आहे गौंड्याच्या हाताखाली गेल्यावर, 15,000 रुपये महिना आहे. 4 सुट्ट्या घेतल्या बाजारच्या, 13,000 रुपये महिना आहे. काही खाय, जर निर्व्यसनी राहिलं तर पैसा खपत नाही. काय म्हणते तुमचं? पण तू 500 रुपये रोज कमीतो, 100ची 90 मारतो. नालायका, महिन्याला 3,000ची दारू पितो, वर्षाला 36,000ची दारू पितो. तू 4 वर्ष जर दारू प्याला नाही तर तुझ्या मुलीचं लग्न तू तुझ्या वट्यावर टोले जान काढशील. तुला कोणापुढे हात पसरायची पाहिजे नाही. लाज वाटत नाही का नालायका तुला? आणि पैसे पुरत नाही म्हणता. लक्ष्मी प्रारब्धात ते सांभाळायची अक्कल पाहिजे. 15 रुपयाला हिरा आहे गोवा, हे गोवा, ते गोवा हिरा काय ती पुडी 15 रुपयाला, केवढे 15ला 10 पुड्या खात्यात एक जण, म्हणजे 150 रुपयाच्या पुड्या खातो तू. 90 90ची आणतो, 100 100 250 रुपये ते झाले, आणि 100 रुपये बॅलन्स लागतोय मोबाईलला रोज, 350 रुपये रोज घालितो. नालाय का रुपये इन्कम आहे का? कशाला टिकल, कशाला टिकल? हे इतरांचं शिका. केरळवरून हवा भरायला आले रात्री रात्र 2:30 वाजता उठत आहे 5 रुपयासाठी. शिका जरा. नळी पसरून हवा भरीत आहे 2:30 वाजता रात्री 5 रुपयासाठी. मोर मारायला 8 महिने महाराष्ट्रात ते झाडाखाली शिजून भात खात्यात. 4 महिने गव्हाचं मशीन घेऊन महाराष्ट्रात ते पेट्रोल पंप मुक्काम करतात आणि दगडाची चूल करून खात्यात. आणि 12 महिने पुलाच्या कामाला आहे, रात्री 3-3 वाजेपर्यंत लोखंडाचे गज झोडून पूल बांधित्यात. उन्हाळ्यात काम होत नाही तर. आणि आमची 70% अवलाद संध्याकाळी जेवायला घरी नाही. भीक मागायची पाळी नाही येईल तर काही लखपत देऊशील का? नालाय का? मिश्या फुटल्या नाही आपली अवलाद क्वार्टर पिती, मिसरूड नाही मिसरूड, उगाच भंगरी आहे एवढं एवढं क्वार्टर आणि तिथे अवलाद. आणि ते बापाला म्हणतंय काय केलं माझ्यासाठी? आता बापाने केलं ते सांगायचं. बाप म्हणलं मारली झकम्या, मग आता काय करीन? तो लगेच म्हणतो कोणी मारायला सांगितली म्हणजे घ्या ठोकून. पाया पडून सांगतो, लक्ष्मी टिकवायला नम्रताच लागते. तुमचं मत काय? लक्ष्मी ज्याला त्याला मिळणार आहे, पण ज्या घरांमध्ये लक्ष्मी येऊन नम्रता झाली नाही ती घरं भिकारी झाली. तर आपल्या डोळ्या देखची उदाहरणे आहेत का नाही बोला? आहेत. मग काय माणसं म्हणते ना, पहिले त्यांना 3 ट्रॅक्टर होते, आता त्यांचं बुवा दुसऱ्याचे ट्रॅक्टर होय, हा खटका आहे तो. मग काय माणसं म्हणते ना, पहिले त्यांना 100 एकर जमीन होती, आता ती दुसऱ्याची वाट्यानं करत्या. लक्ष्मी सांभाळायला नम्रताच लागते. बोला तुमचं काय मत आहे? लक्ष्मी कोणाला मिळत? हे आम्ही आता सगळेजण लक्ष्मी कमी त्या आम्ही कमी तो नीती नाही ठेवली तर आमचं वाटोळं होईल ना.
असं नाही चालणार ते. लक्ष्मी आल्यावर उथाटल्यावानी करायचं, ते कुठं चालत असतं का? चपला घालूनच बायकोनं चपात्या करायच्या, गड्यानी बुटं घालून जेवायचं, म्हणजे सुधारलं जग. पोरीनी पोरांचे कपडे घालून बोंबलत हिंडलं म्हणजे झाल्या पोरी शाण्या. याड पडलंय नाही, थोबाड फोडून टाकलं बरं. पोराचे कपडे घालून हिंडत म्हणजे झाली शहाणी तू. आणि त्या कार्ट्यानी गडी असून मिशा काढायच्या, झाली शहाणी. मी लग्नाला गेलो, नवरदेवाला मिशी असली तर तांदूळ टाकीतो मला, नाही तांदूळ सुद्धा टाकीत नाही. इकडे तिकडे बांधून खाली टाकून देतो. मग उद्या दुसरंच काही निघलं म्हणजे घ्या ठीक. नाही तर एक पोरग होईपर्यंत मिशी काढू नाही, म्हणजे लोकांना अंदाज येतो. मिशी नसणाऱ्याला पोर झाले कोणाला शंका येते ना. बावळ्याचा बाजार सगळा, काही करीत असेल. आपण माणसं कोण आहे? अरे आपण 96 कुळी खानदान माणसं आहेत. काबार गाबार आहे. हे रक्त काय भंगार आहे? निदान कोणची लाज नाही धरता आली, रक्ताची तर धरा. नाही कोणची धरली तर धर्माची तर धरा. आपण 96 कुळी खानदान माणसं आहेत. काबार गाबार आहे. आपण बँडवाल्या पुढे नाचायचं, इतके नालायक रक्त आहे का आपलं? त्यानं गाणं लावायचं ना आपण जीभ काढून नाचायचं. हे रक्त कसं आहे माहिती का? एकट्यानं खिंड लावून धरली इतकी रांगडं रक्त आहे. हे रक्त काय 90 पिऊन जीभ काढून नाचतो का नालायका डीजे पुढं? त्या बापाच्या मौतीला नाच ना. नालायक अवलाद नाही. बाई वाड्यावर राहतो भाड्याच्या घरात.